चला चला माग माग चला चला चला.
महिला थांबल्या तो थांबा, येऊ दे त्यांना पुढे
येऊ दे,
चाटे पिंपळगाव या ठिकाणी संघर्ष योद्धे Manoj jarange patil पोहोचलेले आहेत. आपण पाहतोय चाटे पिंपळगाव Manoj jarange patil पाथरी तालुक्यातल्या या छोट्याशा गावामध्ये सध्या पोहोचलेले आहेत. आपण इथला अपडेट घेतोय चाटे पिंपळगावमध्ये. पुढे लावून त्याला सोडा सोडा साखळी इकडे कुठे लय पुढे आली त्याची साखळी.
चाटे पिंपळगाव या गावामध्ये संघर्ष योद्धे Manoj jarange patil यांचं जंगी स्वागत होत आहे. याच गावाचा एक इतिहास आहे. पाथरी तालुक्यातलं हे गाव आणि दादांनी ज्यावेळेस निवडणुकांवरती या गावानं बहिष्कार टाकला होता आणि दादांच्या समर्थनासाठी या गावातून जवळपास तीनशे फॉर्म एकाच वेळेस भरवले भरण्यात आले होते आणि निवडणूक सुद्धा कॅन्सल झाली होती. हे गाव आहे ते चाटे पिंपळगाव आणि या गावामध्ये आपण आहोत. सध्याचा अपडेट या ठिकाणी घेतो आहे. संघर्ष योद्धे Manoj jarange patil या पिंपळगाव या गावामध्ये पोहोचलेले आहेत.
चाटे पिंपळगाव या गावामध्ये सध्या अ, संघर्ष योद्धे Manoj jarange patil पोहोचलेले आहेत आणि पाटलांच्या स्वागतासाठी हे सर्व अ, गावकरी एकत्र झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहतोय सध्याचं अपडेट आहे, हे अपडेट आहे अ, पिंपळगाव या गावातलं, पाथरी तालुक्यातलं हे पिंपळगाव हे छोटंसं गाव आहे. गावातून संघर्ष योद्धे Manoj jarange patil यांच्या सोबत आपल्याला हे सर्व बांधव अ, या ठिकाणी दादांच्या सोबत आम्ही आहोत हे सांगताना पाहायला मिळत आहेत. तुम्ही सध्या कुठून लाईव्ह पाहताय हे कमेंट अ, नक्की कमेंट बॉक्समध्ये करायची आहे. हं. हं. घरी येतो ना. हा. संघर्ष योद्धे Manoj jarange patil सध्या अ, चाटे पिंपळगाव या गावामध्ये आहेत आणि आपण अ, पाहतोय की दादांचं जंगी स्वागत या ठिकाणी केलं जात आहे. हे छोटंसं गाव आहे, पण गावातून एक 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 घरातला प्रत्येक व्यक्ती रस्त्यावरती उतरलाय आणि दादांच्या सोबत आम्ही आहोत हे सांगताना अ, पाहायला मिळतंय. प्रचंड महिलांची गर्दी आहे. घरात लहान लेकरू सुद्धा अ, पाहायला मिळणार नाही, कारण हे सर्व लहान लहान लेकरं सुद्धा आज संघर्ष.
तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय मी थांबत. आपण आपण तुमचं योगदान कधी विसरणार नाही. मी फुटत फुटत नसतो, मी फुटत नाही, मॅनेज होत नाही, पैसे घेत नाही, पदं पण घेत नाही. म्हणूनच सरकार माझ्या विरोधात आहे. मला फक्त गोरगरिबांच्या लेकराला आरक्षण पाहिजे, कारण ते लेकरं मला गरिबाचे अधिकारी झालेले बघायचे, मोठे झालेले बघायचे, त्यामुळे मी पैसे घेत नाही. आणि सरकारचं म्हणणं असतं आमचं ऐकावं, आम्ही म्हणाल तसं याने वागावं, आम्ही म्हणलो तर आंदोलन करू नको तर याने नाही करायला पाहिजे.
आणि मी जर त्यांचं ऐकलं तर माझ्या गोरगरीब समाजाचं वाटोळं होईल. त्यामुळं मी माझं रक्त गद्दार नाही आहे, मी गद्दाराच्या यादीत मला जायचं नाही. ह्या समाज आणि समाजाचे लेकरं मोठे करायचे, कारण या समाजाला आपण मायबाप मानलेलं आहे आणि आपला देवसुद्धा हा समाज आहे. त्यामुळं तुम्हाला धोका देऊन मी ते पाप डोक्यावर घेऊन रस्त्यानं फिरू शकत नाही आणि मला ते नको पण. आपल्या गावाला शब्द दिला होता मी एक ना एक दिवस येईल. मला तर इतके कार्यक्रम आहेत आज, पण हे आत्ता मला इतके फशी देत, मला म्हणतात पाच हे का इथून जवळच आहे गाव, सकाळपासून मला जवळच आहे म्हणतात गाव, आणखीन गावच आहे आणि आणि प्रत्येक गावात उभा करते. तुमचं प्रेम आहे, तुमची माया माझ्यावरती हे ठीक आहे, पण बीडपर्यंत कार्यक्रम आहे आणि मला एकट्याला सगळ्या गावाला भेटी द्यायच्या. मला उपोषणाचे पण लय वेदना आहेत, म्हणजे चालता फिरता येत नाही मला आणखी, तरी पण या समाजासाठी, या समाजाच्या लेकरासाठी मी माझ्या जीवाचा विचार नाही करत. मी कधी मरायला पण भेट नाही. ही समाज आणि या समाजाचे लेकरं मोठं करण्यासाठी या समाजाच्या पायावरती मी माझा जीव ठेवलेला आहे. कधी मरण आला तरी चालत, पण तुम्हाला संकटात सोडून मी कधीच सरकारला मॅनेज होणार नाही, ना पैसे ना पदं घेणार आहे, कधीच घेणार नाही. रात दिवस समाजासाठी फिरतो, रात दिवस समाजाचं दुःख वाटून घेतो. हा समाज कुणी प्रगतीकडे नेला नाही, आपला वापर फक्त मतासाठी केला. मतं घ्यायचे, राजकीय नेत्याने मोठं व्हायचं, आपल्या लेकराबाळाला मोठं करण्यासाठी कोणी पुढं नाही आलं. आज आरक्षण मिळालं तर लाखो लेकरं या दोन तीन वर्षात आता नोकऱ्या जातील. आता तर हजारो शेकडो पोरं आणि पोरी अधिकारी बनायला लागल्या. हे काम आपल्याला करायचं हे खरं तर राजकारणी लोकांनी करायला पाहिजे होतं, पण त्यांनी नाही केलं. सत्तर वर्ष नुसते आपले मतं घेतले आणि तेच मोठे झाले आणि त्यांचेच पोरं त्यांनी मोठे केले. आपल्या लेकराकडं कोणीही डुंकून बघितलं नाही आणि कोणाला कोणी बघूसुद्धा शकत नाही. म्हणून मी प्रत्येक गावात आणि या राज्यातल्या समाजाला हमेशा सांगतो, अगोदर आपलेच लेकरं बाळं मोठे करायचे बघा, कारण शेवटी आपल्याला आधार म्हणजे आपलेच लेकरं असते, दुसरं कोणी आपल्याला आधार नाही. आपण भोळ्यापणात वागू नका, आपण भावनिक होत जाऊ नका. जो आपला नाही त्याचे पण आपण नाही, असंच आपल्याला आता वागावं लागणार. कारण शेवटी आपल्यात एक म्हण आहे खेड्यात की म्हातारपणाचा आधार आपलं पोरगं किंवा आपली पोरगी असते. मग जर तुम्हाला एवढं कळतं म्हातारपणाला किंवा आपल्याला आधार आपली पोरगी किंवा पोरगं आहे, तर मग ते मोठं करायची जबाबदारी तुम्ही का घेत नाही?
नेते आणि पक्षच मोठे किती दिवस करायचे तुम्हाला? तुमचं पोरगा तुमची पोरगी जर मोठी केली, त्यांना जर आरक्षण देऊन तुम्ही कायमस्वरूपीचं पिढ्यानापारचं आरक्षण देऊन जर मोठं केलं, ते जर नोकऱ्याला लागले तर आपल्यावरती वाईट वेळ कधीच येणार नाही. म्हणून इथून पुढच्या काळात तरी आपण सगळ्यांनी कायम एकजूट राहायचंय आणि आपल्या समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं. तुमचं गाव निघालं का? काही ना काहीतरी आसपासचे गावं निघाले, एक ना एक दिवस आपले गावं निघते. हे बघा, शेवटी शेवटी मोठं मन करून आपल्याला जगावं लागणार आहे. महाराष्ट्रातले हजारो गावं निघाले, ते पण कोणाचे ना कोणाचे आपलेच लेकरं आहेत, तेही मोठे होतील. एक ना एक दिवस आपले सुद्धा लेकरं मोठे होतील. आरक्षण शंभर टक्के मिळणार. आरक्षण घेतल्याशिवाय मी हटत नाही, तुम्ही ती काळजी करायची नाही. फक्त कुठं हाक दिली की ताकदीने जायचं, कोणाला पाय लावायचा नाही आणि कोणाचा अन्याय सहन करायचा नाही, अजिबात भ्यायचा नाही कोणाला. मात्र कोणाच्या वाटा जायचा नाही. त्यांचे लेकरं मोठे होताना त्यांना आरक्षण लागतं, आपले लेकरं मोठे होताना आपण आरक्षण मागतोय. जातीवादीचा संबंध नाही, लेकरं मोठं करणं हा मूळ मुद्दा आहे. जसे तुमचे लेकरं तुमच्यासाठी मोठे व्हावे वाटते, तसे आम्हालाही आमचे लेकरं मोठे व्हावे वाटते. इथं जातीवादाचा प्रश्नच येत नाही. आम्हाला द्यायचं म्हणलं की जातीवाद आणि तुम्हाला घ्यायचं म्हणलं की जातीवाद नाही. हे कोणचं उलट खेळ? सगळे लेकरं समान बघितले पाहिजे. तुमच्या लेकराला लागतं तसं आमच्याही लागतं. आणि आपलं दीडशे वर्षापूर्वीच आहे, यांचं आत्ताच आहे. वीस पंचवीस वर्षापूर्वी ह्याला आरक्षण मिळालं, आपलं दीडशे वर्षापूर्वीच आहे. आपल्याजवळ खजिना असून आपल्याला दिला नाही. आपल्याजवळ सोनं आहे पण आपल्याला माहीतच नव्हतं. आपण फक्त कष्ट करत होतो, लेकरं शिकवत होतो, दोनच कामं करायचो. मग आपल्या पोरीही नोकरी लागत नव्हते, पोरं पण लागत नव्हते. आपण मूळ शोधलंच नाही. आपल्या घरात एवढं मोठं आरक्षणाचे पुरावे सुद्धा आहे, काहीच्या पेट्यात सापडतील. आजोबा पंजोबाच्या पेट्या तपासल्यात तुम्ही? काय जरा आरक्षण भेटेल तुम्हाला? इतकं आहे तर वागू नका, लेकरा बाळांचं वाटोळ होईल. आपल्या आजोबा पंजोबाच्या पेट्या आहेत पूर्वीच्या, त्याच्यात कागदपत्र आहेत, त्याच्यात सुद्धा नोंदी आहे, त्या सापडतील. उद्याच्या लेकरं अधिकारी होतील आपले, पोरं पोरे अधिकारी होते आणि आयुष्याचं पिढ्यानं फारचं कल्याण होईल. त्या पेट्यात नाही सापडलं तर ग्रामपंचायत शोधा. ग्रामपंचायतचा रेकॉर्ड तपासला नाही तुम्ही? राहता कशाला गावात?
कसं सापडेल तुम्हाला? लोक हुशार झालेले लांब पुढे गेले आता. इतकं गाफील वागू नका. तुमचा ग्रामपंचायतचा रेकॉर्ड शोधा, त्याच्यात कुणबी नोंदी आहे. उद्या सकाळी सुरू करा ते ग्रामपंचायतमध्ये शोधायला. पोलीस पाटलाचा रेकॉर्ड आहे गावचे, तो शोधा, त्याच्यात आहे. आज संध्याकाळी शोधा ग्रामपंचायतचा. तुम्हाला त्याच्यात नाही सापडला तर पूर्वी भाट लोक होते, ते भाट लोक सापडून आणा, त्यांच्याकडे डाटा आहे आपला, तिथं सापडलं. जुन्या आपल्या रजिस्टर केलेल्या आहेत त्याच्यावरती सुद्धा नोंदी आहे, त्याच्यातून शोधा. रेकॉर्ड सगळीकडे मिळतो, पण शोधायचं काम करा, आयतं मिळणार नाही. तुम्ही आयतं मिळायचा प्रयत्न केला तर लेकरा बाळांचं वाटोळ होईल. महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजालाही सांगतो की सरकारच्या भरोश्यावर बसण्यापेक्षा आपण रेकॉर्ड शोधायला सुरुवात करा. आणि तुम्हाला कुठंच नाही सापडलं तर तुमचं पूर्वीचं गाव कोणचं होतं हे शोधा, तिकडं सुद्धा रेकॉर्ड आहे. या गावात काय आडनावाचे लोक आहेत? उदाहरणार्थ कोणत्या काळ्याचे निघालेत बघा, वंशावळ जुळली की झाला कार्यक्रम तुमच्या गावाचा बी.
सारंगाव आहे आमचं मूळ गाव पंढरपूरकडे सारंगाव.
हा, आणि तिथल्या तिथल्या काळ्याच्या निघल्या का?
तिथल्या काळ्याच्या आहेत हा, त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट
मग तुमच्या काढता का दीडशे दोनशे वर्षांनी? त्या काळ्याचे आहेत का नोंदी?
हो, त्यांच्या आहेत.
मग तुमच्या कधी काढता? पुढच्या दोन वर्षांनी?
त्यांच्यासोबत भाऊ संपर्क चालू आहे दोन वेळ.
त्याला काय संपर्काचा इथून गाडी सुरू करायची, ते जायचं. लग्नाला जाता का?
नाही, त्यांच्या लग्नाला
लग्नाला या कुणाच्या तरी तिकडं टाइम आहे ना, इकडं नाही का?
हा भाऊ जातो ना.
लेकराचं आयुष्याचं कल्याण करायचं, हे सगळ्या गावाची चूक आहे तुमच्या. त्यांना एकट्याला दोष देण्यापेक्षा सगळ्या गावाची चूक आहे तुमच्या. तुम्हाला लग्नाला जायला वेळ आहे, तुम्हाला नेत्याच्या पॉम्पलेट चिटकायला वेळ आहे. हा, दिवस दिवस पिऊन तिकडेच पडत येत, ते चालतं. पण इथं लेकराचं लेकीचं आयुष्याचं वाटोळं होणार आहे, तुम्हाला नुसतं पंढरपूरला जाता येत नाही. ह्या मेहनती घ्याव्या लागतात. एकदा द्या फक्त त्यांना प्रमाणपत्र काढून, पिढ्यांना पाच आयुष्याचं कल्याण झालं लेकी बाळीचं आपल्या. त्याच्यात वेळ द्यायचं शिका, ज्याच्यात आपलं आयुष्यात पोराचं कल्याण होणार आहे त्याच्यात जास्त वेळ द्या. ह्या राजकारणासाठी थोडं लढायचं कमी करून आपलं बघा. आता जर तिकडं नोंदी निघाल्या पंढरपूरकडं तर दोन दिवसात तुमच्या वंशावर जुळत सगळ्या गावाचं कल्याण होऊन जाईल एका दिवसात तुमचे. त्यामुळे वेळ देत जा. एक गाडी करायची सगळ्या गावात मिळून, तर एवढ्यात मिळून जर गाडी करायची म्हणले तर रुपया रुपये तर वाटेल येईल का गाडीचं भाडं द्यायचं म्हणलं? जायचं आणि सगळा रेकॉर्ड शोधून वापस यायचं, अख्ख्या गावाचं कल्याण होतं. त्याच्यात काही पण आहे, योजना आहे, शिक्षण आहे, नोकरी आहे, केंद्राच्या राज्याच्या सगळ्या योजना पण तुम्हाला घेता येतात. मग ते काम मागं का ठेवायचं? महत्वाचं काम आधी लेकरा बाळाचं लवकर करत जा.
पुन्हा एकदा तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुढं आंदोलन पुकारायची वेळ आली तर आणखीन ताकदीनं या. Mumbai त जायची वेळ आली तरी सगळे या पुन्हा. आता पण माघारी नाही यायचं आणि तिकडे गेल्यावर लय येडमखरी जाऊ नका. लय येडमखरी जर कुठे तिकडे गेल्यावर आवरतच नाही. कोण कोणाच्या डांबरीवर बसतं, कोण कोणाच्या घरापुढे जाऊन बसतं, उठत नाही. पण तुम्ही ठेकायला आणलं Mumbai ला सरकारला. आता गेलं तर माघारी नाही यायचं. येतात ना सगळे. हो मग काय आता जे होईल ते होईल काय. आणि तिकडं जर मावशी हो तुम्हाला सांगून होतो आत्ताच, तिकडं जर हे पोट्टे गेले आणि यांना जर त्रास दिला, इकडचे नेते तुमच्याकडे नाही, मी पुढचं नाही सांगत. आम्ही तिकडं आरक्षण आणायला Mumbai त जर पुन्हा एकदा गेलो आणि तिकडं जर आम्हाला त्रास दिला, त्यांचे नेते इकडे बी ते तुमच्याकडे, हां नाही ते तुमच्याकडेच. आम्हाला त्रास दिला आता आम्ही तुमच्या पोर आहेत आणि तिकडे गेलो आम्हाला त्रास दिला, आई बापा कसं काय तुम्ही धरते. हां गावात नाही सगळं जिल्ह्याच एक करायचा, नुसते नेते धरायचे. आमच्या माणसाला तिकडं त्रास दिलाच का मग म्हणायचं तो या सरकारने, आणि त्याला सोडायचंच नाही. म्हणजे बसूनच ते ठेवायचं, त्याला हाणायचं नाही काही नाही. नाही तुमच्या वळख्यात मध्ये घेऊन बस, उठू नको म्हणायचं. हा म्हणजे हाल पाणी पिऊन द्यायचं नाही त्याला, चप्पल घालून द्यायचं नाही त्याला, काय नाही. असं उन्हात घ्यायचा पटांगणात आणि चौकून बसायचं फक्त, काहीच करायचं नाही. आमच्या लोकांना पोरं तिथं गरिबांना आरक्षण मागायला गेले आणि Mumbai त गेलेल्या आमच्या लेकराला त्रास द्याला तुम्ही तिकडं. मग त्यांचे नेते कुठं बसले? Mumbai. आम्हाला त्रास कोण देतो? त्यांचा नेता. आणि मग तुम्ही यांना धरायचं. यांना धरलं की ते म्हणते ती लवकर सोडा राव, तिकडं त्रास नका देऊ, मैले बेजारी झालेली इकडं. हा, असे आता दोन डाव खेळायचे ह्यावेळेस. घराघरीशी एक माणूस Mumbai त जायचं, तारीख ठरली की घराघरीशी एक माणूस Mumbai त जायचं, राहिलेल्यांनी गाव सांभाळायचं, आरक्षण आम्ही आणतो येताना. आम्हाला त्रास द्यायला लागले तुम्ही यांना दिला का गपचिप ते येऊन बसतात आमच्यात, आम्हालाही त्रास होत नाही तिकडं. मागची जबाबदारी तुमच्या खांद्यावर, पण आरक्षण मात्र मिळवायचे. ते पंढरपूरला जा, गावकरी जरा मनात घेत जा, महत्वाच्या आयुष्याच्या लेकराच्या भविष्याचे विषय मनावर घेत जा. एक गाडी जाऊ द्या, ते गाव कुठे शोधा, त्यांचे प्रमाणपत्र कसे निघाले, त्यांची वंशावळ, तुमचे आजोबा पणजोबा काय असतील ती वंशावळ जोडा आणि सगळ्या गावाचं कल्याण करा. अडचण जर आली तर मला सांगा, मी तिथले तुम्हाला काही मुळी लिपी अभ्यासून देतो त्या गावचा, म्हणजे धाराशिवचेच देतो तुम्हाला नावं.
नंबर आहे
तुमच्या कोण ओळखीचे, हे ओळखीचे मग तुम्ही त्या पण तुम्ही तुम्ही आहेत ना, हा मग यांच्या हे उदयकडून सगळे नंबर घ्या तिथून तुम्ही का तो निघाला त्यांचं पण नाही काढलं.
मी देतो, माझ्याकडे आहे Patil, ओळखीचे आहे नंबर, ते देतो मी त्यांना. माझं नाही निघालं Patil.
चला सगळ्यांना आपल्या सगळ्यांचं दर्शन झालं.
दादा दादा एक विनंती आहे, आता दोनशे पाच महिलांनी जे फॉर्म भरले त्या फॉर्म मध्ये S C S T O B C या महिलांचं पण गावामधून सहकार्य राहिलेले, त्यांचं एकदा तुम्ही अभिनंदन करावं आम्हाला ही विनंती, कारण गाव खूप एक आहे.
वा वा वा, हे बघा मी तुम्हाला शेवटचं सांगतो, मूळ कारण सांगतो ना तुम्हाला, आरक्षण म्हणजे जातीवाद नाही. सगळ्यात पहिली गोष्ट समजून घ्या, त्या राज्याच्या आणि केंद्राच्या सुविधा आहेत ते आपण घेतो. जातीवाद कशाला म्हणायचं? या जातीनं त्या जातीचा रक्तपात करणं, दंगली घडवणं, त्याला जातीवाद म्हणतात. तुमच्या लेकराला जसं आयुष्यासाठी आरक्षण लागतं तसं आमच्या लेकरासाठी लागतं. आरक्षण मागणं म्हणजे जातीवाद नाही. तुम्ही घेतलं त्यावेळेस आम्ही विरोध केला का? नाही. आम्ही घेतोय त्यावेळेस तुमचा विरोध करायचं काही कारण नाही, कारण ते तुमच्या लेकरा बाळाला लागतं तसं आमच्या लागतं. जातीवादाचा इथं संबंध नाही. मी दलित, मुस्लिम, maratha, धनगर, बारा बलुतेदार, ओबीसी एकाही जातीला मी आतापर्यंत दुखवलेलं नाही. आतापर्यंत मला कोणी दाखवा की मी जातीला दुखवलं, एकाही शब्दाने दुखवलेलं नाही. हा, मी फक्त नेते सोडित नाही, कारण ते कुणाचेच नाही, त्यांचे नाही आपले नाही, आपले तरी कोणते धडाचे. पण मी गोरगरीब मराठ्याला, गोरगरीब बारा बलुतेदारांना, ओबीसींना यांना कधीच दुखवत नाही, कधी आयुष्यात दुखविणार सुद्धा नाही. ते नेत्याला मी सोडत नाही आणि सोडणार सुद्धा.